सो मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे ज्योतिबाच्या मंदिरात, कारण आम्हाला जायचं होतं दर्शन घ्यायला. तर आम्ही सगळेजण चालले घरातले. तर मी आता ब्लॉग स्टार्ट करणार आहे, तिकडे गेल्यावर पण तुम्हाला दाखवणार. चला बाय.
हा
काय ग म्हणून काय म्हणते?
चला आम्ही चाललोय आता ज्योतिबाला.
काय काय
ए ती का चुकायच नाही
तिला ना इथं ते हे लावलं पाहिजे ते.
मासा
हे बघ ना,
हे बघ काय भारी आलंय.
तो मित्रांनो बघू शकता सनसेट म्हणजे व्ह्यूज एवढा भारी आहे ना,
अरे पण याच्यात आवाजच गेला यार.
हे कर ना, हे बघ, हे विघ्नेश नंतर बघते मी, हे काढ ना.
काय वाटतं एकदम बघा, मस्त बघ दिसतं एकदम, एकदम भारी वाटते एकदम. आम्ही गाडीतनं शूट करतोय. ही वारणा नदी आहे, कारण आम्ही गेलो होतो असं काल वारणा नदी, हीच नदी आहे वारणा, आणि इथून आलेलं आहे.
असे आपल्याकडे वारणे.
तुम्ही बघू शकता आम्ही वारणा नदीच्या हायवे रोडला आहे ब्रिजवरनं, आणि इथून पावसाळी दोन हजार एकोणीसमध्ये या ब्रिजवरनं, या रोडवरनं पाणी इकडं या साईडला जात होतं.
हे चालेल.
आज संकष्टी आहे.
पडशील
आज संकष्टी आहे.
चालू कराय गाडी आपण
आयला मग गण
दोघांनी आम्ही दोघांनी उपवास जोडीने सोडला, पप्पांनी आणि मी, आणि नंतर हॉस्पिटलला गेलो केमोसाठी.
आज गणपती तर सकाळी जायचं नाही ताई.
वर बसत ते घसलं आणि ते ह्याच्या
नाही हा आहे.
गावात किल्ल्यातल्या किल्ल्यातल्या गणपतीला जायला पाहिजे.
लखन मी दुसऱ्या दुकान कमी साईड तर मागून देते. आपण शोरूमला माझ्या साईज राहणार.
आता तर
मनू बसली बरी पुढे शांत.
तुला बी सांगू का कशाला घेतलं
हम्म.
पडतोय म्हणून ते कशाला घेतलं?
त्याच्या मोबाईलची टॉर्च लावायची तर
अरे आम्ही लका म्हणा बरं येत मला
हा
किनारी जुहू चौपाटीला वगैरे गेलं तर
शनिवार नाही, रविवार कापाय.
ते मग गेल्या शनिवारी पण तेच झालं, शनिवार असल्यामुळे कापले नाही.
शनिवारी कापत नाही मी, रविवारी कसल्या ते कापायला पण नाही तर पट्ट्या पडायचं.
उद्या परवा रविवार आता उद्या पण जाऊ
जी
लहानपणीचे केस कसे होते व्यवस्थित एकदम, दोघातले एकाने लहानपणी
हा, मग काय
म्हणून त्यांची गाठ आहे ना फुटली पोटात, आणि त्याच्यामुळे ते पूर्ण शरीरात
आता नाही लागवड जरा दाबून टाकाय आपण. हा पावसाळ डोस टाकाय नाही पुन्हा का
आणि हे कुठं पाऊस
पसरलं गेलं,
नाही पाऊस उघडला की नदीकडून न्यायची दोन टिकी गाडीहून एक एक तिथून टाकायची.
पूर्ण शरीरात पसरलं गेलं ना, म्हणून त्यांना ते जास्त त्रास व्हायला लागला.
हा आता एवढं दाबून टाकायला लागवड.
काल पाऊस लय पडलाय काल इथे.
मग आजी पाऊस
कुठे
हम्म निपाणी निपाणी
हा जो रस्ता पहिला ज्योतिबाचा रस्ता, आम्ही ज्योतिबाला ह्या वाटण जायचं.
हा
आता ही इथं बिरबाय वाटण का घेतली
अहो इकडं झालं बघा डायरेक्ट तिच्या देवाय पाटील तळसणच्या कोपऱ्याला निघते.
आणि मग ते ह्याच्यावर गेलो असतं तर.
अहो इकडं कुठे फिरत जा.
नाही, राहू दे, राहू दे.
हे मंदिर मस्त आहे, मोठं आहे.
हे मंदिर होतं काय
मन मंगोबाच.
मग फोन देऊ का काय करू?
मित्रांनो, बघू शकता इथे हा मंदिर तो आहे, तो मंगोबा
अहो आलता काय खतवाला
काय दिसत नाही.
देवाचा आहे मंदिर.
अंधारात.
असू द्या अंदाज तुमचं.
नाही
अरे टॉर्च लावा ना, हाय ना याची टॉर्च.
ए, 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 तू ठेवून.
आले.
लाईटीला दिसलं तर पुढं पुढं दिसणार.
म्हणजे कंपनी त्याच, पण फक्त नाव.
पडलोय हायवे रोडला, बघू शकता इकडे हायवे रोडला पडलोय आता बाहेर. मनू
सात हजार लोक.
हाव. सो मित्रांनो बघू शकता इथे आपण ज्योतिबाला पोचलोय दर्शनाला. आता मंदिर याचं टायमिंग आहे. चला आता आपण, माझी जरा तब्येत बिघडली म्हणून त्यामुळे मी जरा काय शूट नाही केली. तर बघू शकता इकडे, तर आम्ही पण निघालेलो आहे मंदिरात. आता पोचतोय आम्ही दहा पंधरा मिनिटात. मित्रांनो आता आम्ही पण पोचतोय आता तिथेच आता. तर बघू शकता आता आम्ही सगळेजण आहेतच आहे आणि पाठी पण आहेत.
मला वाटतं गाडी मागे इथे लावलेला.
इथे मागच्या इथे लावली होती गाडी. आता बघा इथे बघू शकता इथे महाराजांचं पहिलं दर्शन, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर बघू शकता इथे महाराजांचं पहिलंच आपल्याला दर्शन भेटलेलं आहे. आणि इकडे पायथ्याशीच आहे आणि मंदिर तिकडेच आहे. तर चला आपण आता चाललोय, आता जाऊया आणि पुढे आता बघू आपण. आणि सगळेजण आहेत, इकडे पण आहेत, इकडे सगळे दुकानात लागले सगळे लाईनशीर पुढे पण आहेत मंदिर छोटे छोटे.
ए, दिसत नाही का इथं उभे?
तर मित्रांनो बघू शकता आपण ओटी घेतली साठ रुपयाला.
त्याच्यात काय काय आहे?
तर
कापूर आहे. पैसे आताच द्यायचे का? आल्यानंतर.
तो मित्रांनो बघू शकता इथे, तर आपण यांच्याकडनं ओटी घेतलेलीच आहे. तर आपण आल्यावरती त्यांना पैसे द्यायचे आहेत. तर येऊया आपण मंदिरातनं जाऊन. चला मित्रांनो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर आपण आता पोचलोय मंदिरात. आता मंदिराच्या बाहेर ना आपण शूट करूया. आणि बघू शकता इथे काम चालू आहे, कोरीव काम चालू आहे आणि बाकीचे पण आहेत. आणि आपण आता वाजलेत किती, साडेआठ. तर बघू शकता इथे, तर आम्ही इथे पण पुढे पुढे पण जाऊन तुम्ही बघू शकता मंदिर आहे. तर आपल्याला पुढे पण आपण शूट करणार आहे, अजून आपल्या बाकी आहे. तर तिकडे पण आणि इकडे पण आहेत. तुम्हाला मी पूर्ण मंदिरात दाखवतो.
पै तोफा, ए तोफाचा इथं.
ए तो मित्रांनो बघू शकता इथे आपले तोफ आहेत. आपल्या लढाईच्या टायमाला ते तोफ आहेत इथे ठेवलेले आहेत असे. त्यावेळी काय कार्यक्रम असेल तर हे तोफाचा कार्यक्रम कार्यक्रम तिथे केला जातो. आणि कारण का त्यांना पण पुजले बघा इथे आपले महाराजांच्या काळामधली तोफ आहेत. तर बघू शकता इकडे. तर मी तुम्हाला दाखवलंय मी आता. तर अजून आपण पुढे जाऊया. आपल्याला मंदिर तर आलेलं आहे बघा इथे. हे बघा इथे पण आहेत.
आता सध्या आपण आहे मंदिराच्या बाहेर. आपल्याला आतमध्ये जर भेटलं तर शूट कराल तर करू शकतो, नाहीतर मग नाही करू शकतो. आपण बाहेरच्या बाहेरच आपण दाखवू फक्त. मंदिराच्या इथनं अलाउड नसलं तर बघूया आपण. मित्रांनो, आतमध्ये आपण बघूया आता लाईनीमध्ये. आणि इथे लिहिलेले चोरापासून सावधान. तर तुम्ही पण कुठे याल तर बघा, तर सावधान राहा. आणि ही फिरून फिरून इथं तुम्हाला एंट्री आहे. इथून आतमधून आतमधून तशी तिथे आहे. आणि बघू शकता इथे पण श्री नंद बसवेश्वर म प्रसन्न मंदिर आहे. तर यांचे नियम बघा काय आहेत. आता देवाने सांगितले का, ठीक आहे ना, आम्ही आतमध्ये घेऊन जात नाही, आम्ही घाबरतच करतो ना. बघू शकता इथे काय ते महाराजांनी सांगितले आपल्याला. आणि बघू शकता इथे आपण तर घेतले, आपण थोडक्यात घेतलेलं आहे. तसं मित्रांनो बघू शकता कशी दिसते एकदम, हा मजा एकदम. तर मित्रांनो बघू शकता आपलं दर्शन आरामशीर झालेलं आहे. अजून मंदिर आहे, तिथून मंदिराच्या बाहेर आपल्याला पडायचं आहे. अजून बाकीचं पण मंदिर आहेत, तर बघूया चला. बघू शकता आणि वाजे किती. मित्रांनो दर्शन आपलं एकदम चांगलं व्यवस्थित झालं आणि ज्योतिबांचं दर्शन पण व्यवस्थित एकदम मस्तपैकी झालं आणि परफेक्ट झालं. आणि तुम्ही बघू शकता इकडे की इकडे मंदिर आणि बघा इथे पण आहेत, तुम्हाला दाखवतो भाविकांचं हार्दिक स्वागत करताय. तर मित्रांनो आता पुढे आपण बघूया ब्लॉग स्टार्ट करायचे आहेत. मित्रांनो बघू शकता दर्शन एवढं चांगलं झालं आणि आपण आता जरा मंदिराच्या बाहेर पडतो, कारण बाकीचे लोक आपले आहेतच तिथे बाहेर. तर आपण मंदिराच्या बाहेरून थोडं लांबून शूट करूया, कारण एवढं मंदिर इथून दिसणार नाही, कारण का आपल्याला इथूनच मंदिर घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मंदिर कळसाचा पूर्ण आपण मंदिराचा झूम करून घेऊ. आता वराड आलंय, वराड नवऱ्याचं इथं मंदिरात लग्न झालेलं आहे, तर वराड आलेलं आहे इथे. आता सगळ्यांनी जेवायला जाय.
अशा बघ, डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक, असं कर की.
बघू शकता इथं शनिदेव प्रसन्न मंदिर आहे शनिदेवताचं. तर बघा इथे फोटो की ना हो. तर मित्रांनो साडेनऊ वाजलेत, मंदिर बंद व्हायचं आलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं शांत झालं वातावरण. आणि बघा इकडे, इथे बघा इकडे
इथे उभं राहून काढ का कळस इथे उभं राहून फोटो काढायचा.
नो बघू शकता ही काय सुरंग्याची फुलं बोलतात त्याला. आणि इथं बघा हा झाड आहे आणि या झाडाची फुलं ब- पडलेली असतात, ह्याच्यात काहीतरी हारबीर बनवला जातो, गजरा बनवला जातो.
वास येतो वास. गजरा गजरा
बघा इकडे.
गजरा.
म्हणून आता बघू शकता आपलं दर्शन पण व्यवस्थित झालं आहे. तर बघू शकता हे एक नंदी आहे, बघू शकता इकडे नंदीचं दर्शन घेऊया आपण. तर मित्रांनो बघू शकता इथे आपला नंदीच्या खाली हे घ्यायचं असतंय. हां बघू शकता आता दुकानं बंद झाली सगळी, एकदम सामसूम झाले बघू शकता इथे. आणि आता आपण चाललोय खाली, एक मंदिर आहे त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. तर आपले पण बाकीचे आहेत आणि बाकीचे भाव आहेत पुढे गेलेले आहेत. तर बघू शकता इकडे. तर आपण पुढे गेल्यावरती आपण शूट आरती करू. चला मित्रांनो आता आपण इथे तळ्यात जायचं. तळा दिसत नाही, तळा कुठं आहे? तळा आहे का काय?
सांभाळून पाय ठेवा, चिखल झाला असेल.
मित्रांनो बघू शकता इथे हा बघा हा तळा इथे आतमध्ये.
चिखल बोलतो, सॉरी, ते हे काय बोलतात, शेवाळ आहे, शेवाळ आहे.
खालीपर्यंत पाहिजे.
आणि बघा हे तळा आहे,
मागच्या, अरे मागच्या
आज जर गेलास का नाही एवढं बुडतोस.
बघू शकता इथे.
कुठं आता भिजायचं पडलं तरी.
बघा हा तळा आहे, म्हणजे त्या काळामध्ये बांधलेला तो तळा आहे,
धूप आहे एक दोन.
बघून घ्या.
मासं किती आले?
तर मित्रांनो बघू शकता इथे. आणि याला नावं ठेवायची नाही, काय पण असू दे पाणी, देवाने जे निसर्ग दिलेला आहे तो निसर्गात असू दे. आणि चांगल्या मनाने हे करा, हातपाय धुवा, तोंड धुवा आणि मंदिरात यमाईच्या पाया पडायला जावा दर्शनाला. तर आपण तोंड बिंड धुया आणि
दुसरं तर ते बाबा तिथं पाहिजे.
अ, बुडवा.
हा, चला शांत झालं एकदम.
केलं बघा हिने.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय चाललं. आता मित्रांनो बघू शकता आपण येमाईच्या मंदिरामध्ये पोहोचलोच आहे. तर बघा इथे दर्शन.
इकडनं सांगा.
हम्म, तिकडून जाऊया आपण थोडं इथून घेऊ ना. तर बघा इथे पण येमाईच्या
चांगलं.
बघा इकडे
नंतर आल्यावर.
नंतर इथंच येणार आहे
दगडी कशा. मी मंदिरात निघतोय
ती बघ चालते बघ कशी.
हुशार आहे ती, हुशार आहे.
येमाईच्या. चला
नाही ठेवू असं हे करूनच ठेव.
तर चला. तर येमाईच्या मंदिरामध्ये बघा हे असं ठेवलं जातं पीठ, म्हणजे हे कवड्यांची माळ आहे आणि असं हे सगळं केलं जातं. सगळ्या ह्याच्यामध्ये पीठ ठेवलं जातं आणि ती परंपरा आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे बघू शकता हे जे दगडी रचलेले आहेत त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे नवरा बायको मिळून संसार हा रचला जातो, ह्याचा ते काय एक वैशिष्ट्य आहे. तर बघू शकता इथे बघा इकडे मित्रांनो, बघा इथे रस्ते आहे.
तर आता आपण मस्तपैकी दर्शन करून आलो. तर इकडे मंदिराच्या मागे आहे ना एक असं रिवाज म्हणजे बोलतात ना प्रथा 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 म्हणून
बघा इकडे कसं आहे ते संसार म्हणून हा तसं बोलतात आणि काय ते आहे ते रचलेलं गेलेलं आहे बघा इकडे.
तर अशी लावत तर याचं I don't know काय वैशिष्ट्य काय आहे,
आणि असं वैशिष्ट्य म्हणजे तेच आहे की ते बघा सगळ्यांनी मांडलेलेच आहेत.
लावून
बघू शकता इथे
दगड नाही.
हा सॉरी
काय चिप आहेत ना त्याला ते संसार बोलतात त्याचं ते.
तुमचा संसार मोडतो मध्ये असं, म्हणून हे रस्ता ना व्यवस्थित, जसं आपण संसाराची एक एक पायरी सोबत चढतो तशीच ही पायरी आपण लावताना व्यवस्थित आणि लक्षपूर्वक देऊनच लावायची असते.
पडला म्हणजे मोडला. हम्म.
परत बघूया आता, आता रस्ता आहे आता, चला बघूया.
प्रथा म्हणून करावं लागतं. नसेल केलं तरी नाही केलं तरी चालतंय.
हम्म, हे बघा या दोघांचा संसार आहे.
आता रात्रीचे वाजले तर
बाबा गेले बघ.
हां झालं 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 झालं.
रात्रीचे वाजले सव्वा दहा,
नाही राहणार ती.
तर
आणि गेला.
बसले बसले
रचलेलं आहे,
सव्वा दहा
बसले बसले.
बसलेत बघा या दोघांनी <laughs> संसार.
वाजलेत आणि आता डायरेक्ट.
तर मित्रांनो दर्शन आपलं व्यवस्थित झालं आहे आणि सव्वा दहा झालेत, तर आपल्याला पोचल तरी अर्धा एक अर्धा तास जाईलच आपल्याला गावापर्यंत. आणि बघू शकता इकडे. चला आता आपल्याला झालं सगळ्यांना. मित्रांनो इथे आपण नारळ फोडलेला आहे आणि इथे पण अगरबत्ती आपल्याला लावायची ना, तर
पिशवी कुठे ती?
खावलंय बघा सगळं.
हा ते पिशवीत गेली.
तिथेच घेतली ना पिशवी.
हम्म.
बघू शकता आता मंदिरात आलो या आणि चढण आहे आता आणि उतरताय बघा इथे उतरताय आणि इथून रोड खाली उतरलाय. तर बघू शकता इकडे हे बघा. तर मित्रांनो आपण बघा इथे आहे मंदिर आणि यमाईचं मंदिर इकडे आहे. तर चला आता आम्ही जातोय, उशीर भरपूर झाला आहे.
आपण दोघं जण आले.
तर बघा पुढे गेल्यावरती.
हे एम आयचं.
तर हे बघा हे चालते आता कशी पण, हे बघा इथे आणि आपल्याला चालत चालत जायचं आपल्याला. तर बघा इथे रात्रीचं काय दिसून झालं येऊ येऊ बघा इकडे रात्रीचं कसं वाटते तर एकदम भारी. बघा इकडे.
खाली उतर.
तर मित्रांनो आपण आता निघालोय घरी जायला, खाली उतरतोय आता, रस्ता वळण आहे बघा इथे. बघा इकडे डोंगरा भागात आहेत, आता आपण उतरतोय आता. चला
आपल्याला तर असं दर्शन महत्वाचं.
म्हणून गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्या.
दर्शन आरामात एक मिनिट.
मिळालं का नाही? आणि
फक्त जेंट्सला, लेडीजला.
तरी बर.
हो मित्रांनो बघू शकता आता ज्योतिबाच्या मंदिरात आम्ही आलोय आणि आता वाजलेत बारा. व्हिडिओ एंड करायची आहे. ज्यांना व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला शुभ रात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.